श्वेता मॅडम यांना आपण अमृत ज्यूस त्यांनी यूज केलेला आहे तर अमृत ज्यूस यूज करण्यापूर्वी त्यांना काय त्रास होते आणि अमृत ज्यूस यूज केल्याच्या नंतर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याच करू नमस्कार मॅडम तुम्हाला अमृत ज्यूस किती दिवसांपूर्वी भेटेल आता महिना होईल मला अमृत ज्यूस यूज करतो ओके तर अमृत ज्यूस घेण्यापूर्वी तुम्हाला काय काय असं होते सकाळी उठल्यानंतर पायामध्ये काय घ्यायची प्लस म्हणजे वेट वेट गेन झालं होतं डॉक्टरने मला थायरॉईड सांगितलं थायरॉईडचे आहेत तर तुम्ही कृपया फॉलो करा म्हणा त्याचे काय सांगितलं सांगितलेलं पण दुसरं तर मी केलं नाही तेव्हा डॉक्टर सांगत करा ठीक आहे म्हणतात थायरॉइड वगैरे आहे मग त्याच्या पूर्व म्हणलं काय करा मग दुसऱ्यांनी मला हे इंट्रोड्यूस केलं तर हे घेऊन त्याच्यापासून माझं भरपूर काय म्हणजे फायदे भरपूर कसे फायदे झाले जसे की बाबा सकाळी उठल्यानंतर तुम्हाला क्रॅम पाहिजे तर डेंग्यू क्रॅम पाहिजे की उठल्यानंतर मी एक दहा ते पंधरा मिनिटं बसून असायचे त्याच्यानंतर मग मी लाईक रेअर यूज केला ना मला सा, हो एक पाच ते सहा दिवसा झाली पाच सहा दिवस लागले मला तो क्रॅम्प येणं कमी झालं प्लस जे माझं वेट गेन होत होतं कंटिन्युअसली वेट गेन व्हायचं एक नाही का वन के जी टू के जी असं पण वाढायचं पण त्या आता वेट गेन सुद्धा नाही का वेट गेनच्या वेट लॉस व्हायला लागले आता आणि शिवाय असं हलकं वाटतं बॉडीमध्ये नाही का आणि काम करण्याची एक जी असते ना ताकद आहे ना ती पण करतो आणि माझ्यासोबत मी काही व्यक्तीनेच गेले माझ्या मम्मीला माझ्या आजीला त्यांना इंट्रोड्यूस केले त्यांना तर मग त्यांना स्पेशली पाया दूध वगैरे त्रास किंवा तिलाय प्लस माझ्यासोबत बाकीचे माझे स्टाफ स्कूलचे स्टाफ आहेत ना त्यांना सुद्धा इंट्रोड्यूस केलं त्यांना सुद्धा म्हणजे बऱ्यापैकी आहे ते सगळं तर मग नाही का थोडेफार आजार आहेत तर त्यांना सुद्धा इंट्रोड्यूस करून त्यांना एक मला वाटतं एक आठवड्यातच आणायला तुम्ही पाहू शकता अंबूट ज्यूस यूज करून फक्त एकच महिना झाला आहे आणि एका महिन्यामध्ये मल्टिपल प्रॉब्लेम्सवरती मॅडमला रिझल्ट भेटले प्लस मॅडमच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा रिझल्ट आलेले आहेत तर नक्कीच तुमच्या परिवारामध्ये किंवा तुमच्या ओळखीमध्ये अजून कोणीही व्यक्ती कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल किंवा कोणताही प्रॉब्लेम असेल तर आजच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमचं आरोग्य तुमचं आयुष्य एकदम निरोगी करा थँक्यू व्हेरी मच